Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा. हा अध्याय नित्यरात्री प्रथम प्रहरी घरात मोठ्याने एक महिनाभर पठण केल्यास घरातील भूतबाधा नाहीशी होईल, सत्प्रवृत्ती वाढेल. श्री गणेशाय नमः. शिवलीलामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा, निज जन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा नामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंद भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजा रंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापक अंधक मर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. पयाहा फेन धवल जगज्जीवन द्वितीयाध्यायी कृपा करुण. अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णिविला. यावरी कैची कथेची रचना, वदनी पंचमुकुट पंचानना, शौनकादी मुनिरंजना, सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज मित्रसह नामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडवजा पृथ्वीवरी. पुतना वसने करून घातले उर्वशी पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभग्ने पावले. तो एकदा मृगया व्याजे करून निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांदर प्रवेशला विपिन, तो सावेजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक रिस वनकेसरी, मृग मृगी वनगे वानर वानरी, शशक चंबू कांचाहारी, संहारित नृपवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरुंग, जवादी बिंडालक नकुल राजहंस चक्रवाक. पक्षी श्वापदे धावती, नृपे पा नृपे मारिले जीव बहुवस. त्यात एक मारिला राक्षस, महाभयंकर तामस. गतप्राण होऊनी पडियेला, त्याचा बंधू परमदारुण. तो लक्षिता झाला दुरून, मनी कापट्य कल्पून. म्हणे सूड घेईन बंधूचा, मित्रासह पातला स्वनगरास. आसूद धरिला मानव वेश, कृष्णवसन वेष्टित विशेष. दुर्विस्कंदी घेऊनिया, नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परम निपुण, अन्नशाखा सुवास करीन. देखोन सुर न भुलती, दाये ठेविला पाकसदनी. त्यावरी पितृतिथी लक्षोनी, गुरुवशिष्ठ घरा लागोनी. नृपश्रेष्ठे आणिला, भोजना आला अब्जनंदन. तो राक्षसे कापट्य स्मरून, शाकांत नरमास शिजोन. ऋषीस आणोन वाढिले, त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी.
सकळ ऋषी माझी शिरोमणी कापट्य सकळ जाणुनी. मित्रास शापिला म्हणे तू वनी होई राक्षस. जेथे आहार न मिळे निःशेष मी ब्राह्मण मज नरमास. वाढिले कैसे पापिया राव म्हणे मी नेणे सर्वथा. बोलवा सुपशास्त्री जाणता तव तो पळाला क्षण न लागता. गुप्तरूपे वना आपुल्या राव कोपला दारुण. मज शापिले काय कारण मीही तुझ शापीन म्हणून. उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखाणी. रूप केवळ लावण्य हिरणी चातुर उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्ये गुरुसी शापावया अधिकार काही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पभरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच पादांवरी जल टाकी मित्रासह. तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्मषपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणून वृत्तांत रायासी उत्शाप देत. म्हणे द्वादश वर्षी होशील मुक्त तेथिया येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्ध्यान मग कल्मषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परमभयंकर असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंत काढा वाढईला. जीव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस द्वादश वर्षे देखिला. सर्वे त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे घरुनी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत्य अरे तू मित्रास राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदरी पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झटकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महापाप घेऊ नको एकसरा. स्वर्गामार्गी तरी चतुरा कैसा पावसी अंतकळी. ऐसे करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेच क्षणी. अस्थि पंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करून आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृत्तिका घेऊनी घाली वदनी कोण वनी सावरी तिथे. मग तिने शाप दिधला राजा ते तो आलोट विधी हरी हरांते. म्हणे मदयंती संग सुरते प्राण जाईल तोच क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा तुज न घडो ये चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा केला गोळा अस्थी पतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी इकडे द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी. राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेसी. एरी कपाळे पेटी आक्रोश करून.
म्हणे झाले वंशखंडन पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून. प्राण आपुला रक्षिका अनिवार अत्यंत मन. न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खदिरांगाराची सेजा आजपासून. झाली तुजलागी जाणपा परम तळमळी राजेंद्र. जैसा सापळा कोंडिला व्याघ्र की महाभुजंगाचे दंत समग्र. पाडोनी गरुडी दीन करी की नासिकी वेसण घालून. महावृषभ करीती दीन की वनी निरंकुश वारण. धरून क्षीण करीती मन मग तैसा कल्मषपाद भूप. होऊनी राहिला दीनरूप पुढे प्रकाशवया कुळदीप. आपण धर्मशास्त्र पाहतसे तेथेची पाहुनी प्रमाण. वशिष्ठे मद्यंतीस भोग यो देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण. दिव्यपुत्र झाला तेणे पुढे वंश चालला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्याजले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेकांकुशे कामैभ आवरित. म्हणे स्त्री वैधव्य मज मृत ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगल्या विण न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे फिर पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपते पूर्वी मारली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थ हिंडता सकळी परी कदाकाळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्रादात करंकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीपाला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागे बहुत आम्रवृक्ष फळ भोरला डोलत. पोफळी रातरंजन विरजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. पलयागर कृष्णागर जाती जप करवीर केविदार. वड पिंपळा औदुंबर परिजातक बकुल देवदार. थ बिल्व अंजीर अर्जुन मंचू मंद कंदपते. ऐसिया वना माझी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी की निधान जोडे रंका लागुनी. की श्रुदिता पुढे उचंबळोनी क्षीरब्धी जैसा पातला. की मरतियाच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी झाला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी. शिष्य मांदी सर्वे घेऊनी महाराज तपस्वी गौतमुनी. तैस्थानी पातला राये घातले लोटांगण. दाटला अष्टभावे करून उभा ठाकला कर जोडून. करस्तवन प्रीतीने सहज होता संतदर्शन. पापे संहारती संपूर्ण तू विलोकीसी जरी कृपा करून. तरी रंक सहस्रनयन होय यावरी तो महाराज गौतम. कल्मषपाद पुसे कुशलक्षेम राज्य राष्ट्र राज्य राष्ट्र प्रजा अमात्य परंपरम. सुखे करून नांदती की ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र. स्वधर्माचरती की समग्र पशुसेवक पुत्र कलत्र. समस्त सुखरूप आहेत की राव म्हणे आपुले कृपे करून. समस्त आहेत क्षेम कल्याण परंतु आलासी वाट वाटते दुरून. आनंद घन दिसतोसी तुझ्या दर्शने मजे वाटे सत्वर. ब्रह्महत्या दूर होईल समग्र मग पूर्वकर्मे आपुले दुस्तर. ऋषी प्रती निवेदिले गौतम म्हणे परमपवित्र. भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथोने मी आलो अपार. महिमा तेथीचा न वर्णावे ओंकार रूपे कैलासनाथ. भवानी सहित तेथे नांदत सूर असुर किन्नर सेवित. अधर्म मात्रा पीठचे त्या गोकर्णीचा शिवदर्शन. ब्रह्मादिक दुर्लभ जाण तेथे इंद्रे सहित जनार्दन. तपगहन आचारत कोटी सूर्याची प्रभा मुंडनी सहित. शिव उभा कैवल गर्भीचा पूर्ण गाभा तेथीचा. शोभा न वर्णावे इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र येथेची वसती अहोरात्र. जेथेची पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्ने जेथे करी अनुष्ठान. वशिष्ठ भृग जामदग्न गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप घासणी होतसे देख. नारद तंबरू गायक जेथे हाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशाते. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवनी प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावत रूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वरुणी रमण. उत्तरेसी वैश्वरण प्राणी मात्र शिवाचा. कर्पूरगौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी अवतरण. अष्टभैरव पूजेची द्वादश मित्र एकदश रुद्र. तेथेची वस वसती अहोरात्र अष्टवसु दिक्पाल समग्र. जोडोनी कर उभे तेथे अष्टसिद्धी नवविधी कर जोडून. अखंड आराधिती पिनाकपाणी रायासी म्हणे गौतममुनी. मीही वसतो सदा तेथे वरकड क्षेत्र लक्षवरुजे जाण. तप आचारला निर्वाण गोकर्णी एक दिन. होय प्रसन्न सदाशिव अमावस्या संक्रांती सोमवार. प्रदोष पर्वकाळ शिववासर समुद्र स्नान करिता समग्र. फळ होय सकळ तीर्थांचे रावण कुंभकर्ण विभीषण. याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान ते निर्वाणलिंग दशानने जाण. कैलासाहुनी आणले गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सुता ते कथा सांग एकावया लीला सुरंग. श्रवण वाट पाहती यावरी सूत वक्ता निपुण. रावण मातेसी कैकसी अभिधान ती नित्य लिंग पूजन विण जाण. उदक प्राशन न करीच पंचधान्याचे पिष्ट करून. लिंग करी कामना धरून व्हावे रावणाचे कल्याण. जय संपूर्ण प्राप्त व्हावा शक्रे तिचे लिंग नेऊन. समुद्र टाकिले द्वेष करून त्या लागी रात्रंदिन. रावण माता अन्न न घे रावण म्हणे माते लागून. मी मुख्य आत्मलिंग आणतो जाऊन कैलासप्रती द्वपंचवदन. जाता झाला साक्षेपे तप आचारला दारुण. जो चतुष्षष्टी कला प्रवीण जेणे वेदांचे खंडे करून. सारासार निवडले चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुख गायन अद्भुत केले त्याने स्वामीपुढे. आपले शिर छेदून स्वहस्ते शिरांच्या तंदी करून स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरित उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर तार संगीत शास्त्र प्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वयनयन म्हणे कामांतक आत्मलिंग मज देई या त्रिभुवनात जी सुंदर. ऐसे लालना देई सुकुमार एकोनी संतोषला कर्पूरगौर. भोळा उदार चक्रवर्ती कोटी चंद्र सूर्यांची प्रभापूर्ण. ऐसे लिंग काढिले हृदयातून की ब्रह्मानंद रस मुरवून. दिव्यलिंग ओतले सहस्र बालसूर्य न पार्वती सरी. ऐसे प्रभा पडली दश दिशांतरी दिधले रावणाचे करी. जे अतर्क्य ब्रह्मादिका जे मुनिजनांचे ध्येय ध्यान. जे सनकादिकांचे देवतार्चन वेदशास्त्र पुराण. दिव्यलिंग वर्णिती जे त्रिगुणातीत परब्रह्म. जे अजाजित अनाम सच्चिदानंद निर्वाणधाम. योगी आराम पावती तेथे अनंत ब्रह्मांडे विचित्रे. जेणे रचिली इच्छा मात्रे ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे. ते दिव्यलिंग पुरातन तेरा लिंग रावणे हाती घेऊन. म्हणे हे त्रिलोचन त्रिदोषशमन लावण्या सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अर्पणेची अपार प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तम. सच्चिदानंद पूर्ण ब्रह्म नामा अनामातीत तू. शिव म्हणे ऐची प्रतिमा विशेष नर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अर्पणा तू. रावणे अवश्य म्हणून स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊन लंकानाथ चालिला. दक्षिणपंथी जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे. म्हणे तयेची कैवारी वैकुंठनाथ तो धाविला आता स्नेहभरीत. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजतात धाव वेगी. वारिज नयन इंदिरावर निगमागम वंद्या सुहासवक्त्रा. हे नीलोपयोगधर गात्र धाव वेगी सोडवई मज. हे मधुकैटभ नगर मूरभंजना हे दशावतार धरा पीतवसना. हे मदनांतक मानसरंजना हे जनार्दन जगदोद्धारा. हे कोटी मनोज तात श्रीधर असुरमर्दन परमुदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अर्पणा सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून न्यावळून पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भुवयासी आठी अमंगळपूर्ण वृद्ध गाल बसले दंतहीन. गदपदा विप्रे हासे देखून टाकोनी रावण चालला. मग रमा धवे तयस्थळी स्थापली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैशी दिधली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून सेवेची लपविती तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. म्यासुरांचे उदरी जाण उत्पन्न झाली तैची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रवये चक्रे प्रीतीने. तिचे नाम तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वरी. विंशती नेत्राचे सत्वरी पट्टमहिषी पतिव्रता. मयासूर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगतीण शक्ती तुझ प्राप्त होईल लंकाप्रती. महाशत्रुवरी निर्वाण ती प्रेरावी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करती कर जोडून. म्हणती लिंग सोडवून स्थापी अक्षय गणपती. ऐसा देवी प्रार्थला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणून लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंद्रावर. शिव उपासका करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोट लोटले ना सावर्ती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्त्र हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलीची निर्धारी हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडुनी गजानन. एव घटिका झाल्या तीन कदपि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वरिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षस आपले लिंग सांभाळी म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिली कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग आपटिता डळमळे कुंभिनी महाबळेश्वर दशमुख पाहे उमटोनी. परी न उपटे तया लागुनी. अखंड अभंग झाले गुप्त झाला गजानन. गायी पृथ्वीत जाती लपून. रावणे एक गायीचा कर्ण धावूनिया धरिला. तोही न उपटे तया लागून. मग तेथेच तेथेच केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून करीती आचर अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्यांच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती सवा लक्ष जयांचे. इंद्रार्चिता ऐसे पुत्र अष्टदशाक्षौहिणी सोनभार. जेथीचा अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके माधव ब्राह्मणा येणे आम्हा तेथुन्या झाले. मिथिलेश्वराच्या यागाकारणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तिले तुझ कारणे कथा तेची सांगतो.
एक वृक्ष न्यग्रोध विशाळ त्या खाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टिता पूर्ण जन्मांध गलिच्छ कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन हस्तपाद बोटे गेली झडून. परमकुत्सित परमकुत्सित कुलक्षण कैचे अन्न उदक तियेचे. दंतहीन कर्णहीन गर्वीचे तियेची गेले लोचन. कर्ण नासिका झडोन किडे पडले बुचबुचीत. अंगाचे चर्म गेले झडून वस्त्र पाडिले वस्त्र पाडिले गळून. धुळीत लोळे चांडाळीण पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण वरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिव धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुजा पंचवदन शिवसुत बैसले चौघे करून. कोटी सूर्य तेज विराजमान प्रभा शशी समान एकची. कोणी अग्नितेज विराजत भालचंद्र शोभविंत. दिव्य विमान लखलखित वाद्य वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती मग तयाप्रती पुसले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धारण. ते म्हणती तया चांडाळी लागून शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसले येणे पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलले पूर्वी जन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकया नाम ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानेना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यामध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली पापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करती समग्र. मग बापे केश धरून सत्वर बाहेर घातले इयसी. मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभागी शूद्र. त्याने इथे स्त्री करून सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाले बहुत ही अत्यंत मद्यमनसिरत. पुष्ट झाली बहुत घृणित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासदासी गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुधित आठुनी मांसास शस्त्र घेऊनी चालली. मध्ये पाजली निगुडी लोचन हा बस्तीशी आहे जा म्हणून. गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घालीतसे. ते हट्टहासे ओरडत गायी हंबरुनी अनर्थ करीत. इणे कंठ छेदुनी गृहात वत्स नेले तत्वरेने. डोळे उघडून पाहे पापिणी मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी म्हणे करणी नकळता केली.
मगार्ध वत्समास भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन. लोकात उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत तो येऊनिया यमदूत. इयेसी नेले मारत बहुत जाचीची निर्दयपणे. कुंभपाकी घातिले असिपत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविता स्तंभ कवटाळविती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारून गोवत्सवध हिने केला. मग यम दिधले लोटून चांडाळ योनी पावली जन. गर्भांधकुश्चळ कुलक्षण विष्ठा मूत्रे भरले सदा. श्वानाचे उष्टे भक्षी जाण तव माय बापे गेले मरून. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पूर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्री संपूर्ण. यात्रा चालली घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोषापार शिवभक्ती करीती वारंवार. त्याच्या संगे ही दुराचर चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे येवेळी बहुत पापिणी मी आहे. हाक फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करती भक्तजन. एक बिल्वपत्र नेऊन तिच्या हाती घातले. ते त्रिज चाचपोनी पाहता मुखी घालावयासी नाही वस्त. म्हणून रागे भिरविती ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तासे सवे जागरण घडले घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनाम गर्जिता जन करीत तसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाहुनी बैसत शिवविमानी तेधवा. आपले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागोनी. कल्मषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसहाराये पूजिले सांग. अंतरी सप्रेमानुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासोनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत बीजांचे रस पिदोन मूर्ती ओतल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जिती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुनी वृंदारक. मित्रासह दिव्य देह पावून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादिपदे ओलांडून नेला मिरवित शिवपदा.
स्वरूपता मुक्ती पावन शिवरूपी मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्र व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेणे इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेश मराळ जैसे विराजित की. निदान भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुमचे चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनि गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुनिया. श्री ब्रह्मानंदा आदिपुरुषा श्रीधर वदना कैलास विलासा कथा रस वदवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्राह्मणोत्तर खंड परिशोध सज्जन अखंड तृतीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परिणामस्तु. शुभम भवतु. हरि ओम.